जागतिक छायाचित्रकार दिनानिमित्त ahmednagar शहरातील marathi पत्रकार परिषद, डिजिटल मीडिया परिषद तसेच हाजी अजिजभाई चष्मावाला प्रतिष्ठान यांच्या वतीनं ahmednagar शहरातील वृत्त छायाचित्रकार यांचा सन्मान करण्यात आलाय. वृत्तपत्र क्षेत्रात काम करणारे छायाचित्रकार बातमी उजेडात आणण्याचं काम करत असतात. आधुनिक काळातील डिजिटल तंत्रज्ञानानं छायाचित्रण क्षेत्रात मोठे बदल झाले असतानाही छायाचित्रणाची असलेली दृष्टी आणि कला आजही कायम आहे. छायाचित्रकारांपुढे डॉक्युमेंटेशन करणं ही सर्वात मोठी जबाबदारी आणि आव्हान आहे. जुन्या काळात टिपलेल्या छायाचित्राचं डॉक्युमेंटेशन झालं पाहिजे. जुन्या छायाचित्रांचा वारसा जतन करून तो नवीन पिढीला उपलब्ध करण्याची जबाबदारी आजच्या छायाचित्रकारांची असल्याची भावना पत्रकारांच्या अधिस्वीकृती समिती नाशिक विभागाचे सदस्य तथा ज्येष्ठ पत्रकार विजयसिंह होलम यांनी केलं. ahmednagar शहरातील marathi पत्रकार परिषद आणि डिजिटल मीडिया परिषद तसेच हाजी अजिजभाई चष्मावाला सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीने जागतिक छायाचित्रण दिनानिमित्त शहरातील वृत्त छायाचित्रकार यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी marathi पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस मनसूरभाई शेख, ज्येष्ठ वृत्त छायाचित्रकार राजू शेख, दत्ता इंगळे, देवीप्रसाद अयंगार, marathi डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष आफताब शेख, समीर मन्यार, वाजिद शेख, राजू खरपुडे, लहू दळवी, साजिद शेख आदी उपस्थित होते. दरम्यान marathi पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस मनसूरभाई शेख यांनी सर्व वृत्त छायाचित्रकारांना जागतिक छायाचित्रण दिनाच्या शुभेच्छा देत त्यांचा सत्कार केला. तर यावेळी छायाचित्रकार देवीप्रसाद अयंगार यांनी छायाचित्रण कलेचा एकशे सत्याऐंशी वर्षांचा प्रवास सांगत काळानुरूप होत गेलेल्या बदलाचा इतिहास सर्वांपुढे ठेवला. तर आजच्या डिजिटल युगातील छायाचित्रणाचं तंत्र आणि भविष्यातील वाटचालीचा आढावा घेतला. यावेळी डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष आफताब शेख यांनी उपस्थितांचे आभार मानले.
प्रत्येकाचा अनुभव आहे. सांगण्यासारखं आज एवढंच आहे की मनसूरभाईंनी ज्या परंपरा सुरू केल्या, जे कार्यक्रम सुरू केले, ते त्यांनी कुठल्याही परिस्थितीत खंड न पडता सुरू ठेवले, हे आजही त्यांनी दाखवून दिलेलं आहे. जागतिक छायाचित्र दिन आपण बऱ्याच वर्षांपूर्वी सुरू केला, मोठमोठे कार्यक्रम आपण घेतले होते. तसाच आजही खऱ्या अर्थाने काम करणारे फील्डवरचे छायाचित्र, वृत्तपत्र छायाचित्रकार इथे निमंत्रित केलेत आणि त्यांच्यासोबत आपण हा कार्यक्रम करतो. आपल्याला तर माहितीच आहे की <clears throat> छायाचित्राच्या क्षेत्रात <coughs> खूप मोठे बदल झालेले आहेत. डिजिटलमुळं अतिशय आधुनिक असं हे झालेलं आहे, परंतु त्यामागची कला जी आहे ती कला आजही कायम आहे. पण मला असं वाटतं की आपण छायाचित्रकार म्हणून आपली एक मोठी जबाबदारी आहे, ती म्हणजे डॉक्युमेंटेशनची. आज जरी प्रत्येकाच्या हातात मोबाईल असला, प्रत्येकजण फोटोग्राफर झाला असला, तर एक सगळ्यात मोठं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे डॉक्युमेंटेशनचं. जुन्या काळातल्या किंवा आपल्या काळातल्याही अनेक गोष्टी अशा आहेत की त्या कुठेही रेकॉर्ड झालेल्या नाहीत, कुठेही टिपलेल्या नाहीत. पण आपण आपल्या कामाच्या माध्यमातून, आम्ही बातम्यांच्या माध्यमातून, तुम्ही फोटोच्या माध्यमातून विविध ठिकाणी हे क्षण टिपलेले असतात, विविध ठिकाणचे फोटो काढलेले असतात. त्याचं जतन करणं आणि त्या नव्या पिढीला उपलब्ध करून देणं हे एक मोठं आपल्यासमोरचं चॅलेंज आहे. कारण हे मला केव्हा जाणवलं की मी जेव्हा माझ्या पुस्तकाचं लेखन करत होतो बातमीच्या पलीकडचे विश्व, तेव्हा मला हे जाणवलं की आपल्या क्षेत्रात डॉक्युमेंटेशन फार कमी झालंय, कुणी लिहिलंच नाहीये त्या काळात, त्या त्या काळातल्या घडामोडींवर कुणी लिहिलंच नाही. महापालिकेने एकदा पंचशताब्दी साजरी केली होती तेव्हा त्या आधीचं नगर त्यात मांडलेलं गेलेलं आहे, परंतु त्यानंतर पुढं नगरमध्ये काय झालं, आपल्या फील्डमध्येच नाही सगळ्या फील्डमध्ये काय झालं याचं कुठेही डॉक्युमेंटेशन एकत्र सापडत नाही. तर ही करण्याची जबाबदारी आपली असं मला वाटतं. तुम्ही जे फोटो काढलेले असतील, तुम्ही जे तुमच्याकडचे संग्रह असतील, ते सगळे संग्रह एकदा व्यवस्थित करणं गरजेचं आहे आणि पुढच्या पिढीला, पुढच्या कार्यक्रमांसाठी ही छायाचित्र रूपी पुरावा किंवा हा सगळा वारसा पुढं कसा जाता येईल यावर आपण विचार केला पाहिजे. तेव्हा तरी आपण प्रिंट काढून ठेवायचो, प्रिंटचे अल्बम असतील. माझ्याकडे असा खूप मोठा जेव्हा अल्बम असायचा, राजू प्रिंट काढून आणून द्यायचे आणि मी तो जपून ठेवायचा. त्यामुळे माझ्याकडे कुठल्या एखाद्याचा फोटो नाही असं आमच्या दोघाकडे अजिबात होत नसायचं.
हं.
आम्ही बरोबर तो फोटो काढायचा. तेव्हा कुठलेही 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 डिजिटल तंत्रज्ञान अस्तित्वात नसल्याच्या काळात आम्ही असा संग्रह केला होता.
पोतडी पोतडी असायची ते.
तर आता तर आपल्याला डिजिटल माध्यम उपलब्ध झालेले आहे, तुमच्याकडचा खजिना तुम्ही ठेवू शकता, सगळ्यांकडे ती साधनं उपलब्ध झालेली आहेत. म्हणून मला आजच्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की हा जो आपला वारसा आहे, आपण आतापर्यंत केलेलं जे काम आहे आणि त्या काळातलं नगर आपण जे टिपलेलं आहे ते पुढच्या पिढीला दाखवण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने जतन करावं आणि पुढे उपलब्ध करून द्यावं, एवढंच या निमित्ताने मी बोलू इच्छितो.
फोटोग्राफी या कलेला, तंत्राला फ्रेंच अकॅडमी ऑफ सायन्सनी मान्यता दिलेला आज एकशे सत्त्याऐंशी वर्ष पूर्ण झाली. आणि या एकशे सत्त्याऐंशी वर्षाचा जर प्रवास पाहिला तर सुरुवातीच्या काळामध्ये ऑब्स्क्युरा पिनहोल कॅमेरे होते. तत्पूर्वी कित्येक शतकं अगोदर हे तंत्रज्ञान भारतामध्ये उपलब्ध होतं, पण आपण त्याचं डॉक्युमेंटेशन केलं नाही. जसं होलम सरांनी सांगितलं तसं आपल्याकडं कुठल्याच गोष्टीचं डॉक्युमेंटेशन नसल्यामुळं आणि पाश्चात्य लोकांनी वेगवेगळे प्रयोग करून त्याचं डॉक्युमेंटेशन केल्यामुळं ते सगळे पेटंट्स त्यांच्याकडे गेले. जसं आपण पाहतो, शिवराम तळपदेंनी पहिल्यांदा मुंबईत विमान उडून दाखवलं होतं, पण त्याचं डॉक्युमेंटेशन केलं नाही आणि राईट बंधूंनी मात्र तिकडं त्याचं पेटंट मिळवलं. तर अशाच गोष्टी म्हणजे सातव्या शतकामध्ये आपल्याकडं हे एक हम्पीमध्ये कर्नाटकात विरूपाक्षचं मंदिर आहे आणि त्याच्यासमोर तीनशे फूट अंतरावर एका खोलीमध्ये एक पिन होल कॅमेरा करण्यात आला होता त्या काळात, सातव्या शतकात. आणि त्या मंदिराच्या कळसाची उलटी प्रतिमा तिथे आत भिंतीवर दिसायची.
बरं.
कदाचित त्याच्यावरूनच म्हणजे कोणी पाश्चात्य शास्त्रज्ञ इथे येऊन गेला असावा आणि त्यांनी ते प्रयोग करून पाहताना ऑब्स्क्युरा पिन होल कॅमेऱ्याचा शोध लागला असावा असं म्हणायला जागा आहे. म्हणजे ते आम्ही केलं असं माझा मुळीच दावा नाही, पण ते आम्ही केलंच नाही असं नाही. तर त्याचं डॉक्युमेंटेशन खरं व्हायला पाहिजे होतं तेव्हा, ते झालं नाही आणि त्याचं पॅटर्न मात्र फ्रेंच सरकारकडे गेलं. आणि फ्रेंच सरकारने एकोणीसशे पस्तीस साली जगाला हे तंत्रज्ञान अगदी कुठल्याही पेटंटशिवाय वापरता येईल अशा पद्धतीने भेट दिली. म्हणजे आज आपण कॅमेरा घेतो आणि फोटो काढतो, हे इतकं सोपं झालेलं आहे. पूर्वी कधी काळी त्याचं पेटंट द्यावं लागायचं. आणि मग अठराशे पस्तीस सालानंतर सुद्धा
सर बोला.
फ्रेंचमध्ये मोठ्या सिटीजमध्ये जवळपास पन्नास स्टुडिओ त्या काळात होते आणि मोठे मोठे प्लेटचे कॅमेरे, बॉक्सचे कॅमेरे त्या ठिकाणी असायचे. त्याच्यात काचेच्या निगेटिव्ह वापरलं जायच्या, त्याचे सगळे केमिकल्स वगैरे आणि डार्क रूम असायचं, अंधारी खोली, त्याच्यामध्ये जाऊन त्याला प्रोसेस केलं जायचं. पण याच्यामध्ये सगळे फूट तूट वगैरेचं खूप चान्सेस होते आणि बऱ्याच गोष्टी नष्ट होऊन जायच्या. हे नष्ट न होईल असं काहीतरी शोधलं पाहिजे या दृष्टीने शास्त्रज्ञांचे प्रयोग प्रयोग चालू होते. आणि मग जिलेटिन, ट्रान्सपरंट जिलेटिनवर त्यांनी ते केमिकल्स वापरले आणि त्याच्यातून त्याचा शोध लावला. म्हणजे त्यानंतर ते प्लेटचे कॅमेरे, म्हणजे आज तुम्हाला काय पन्नास लोकांचा ग्रुप पाहिजे का, मग तेवढी मोठी निगेटिव्ह असायची आणि तो फोटो जसाच्या तसा प्रिंट केला जायचा. आपल्याकडे सुद्धा म्हणजे लोकसभेमध्ये पाचशे पंचेचाळीस खासदारांचा ग्रुप फोटो दिला जातो आज, पण आता ते काम बंद झालं. पण पूर्वी आज्ञाराम दत्त नावाचे छायाचित्रकार होते, त्यांच्याकडे एक फूट बाय सहा फूट फॉर्मॅटचा कॅमेरा होता आणि त्या एक फूट बाय सहा फूटच्या निगेटिव्हमध्ये त्याचं कॉन्टॅक्ट शीट मारलं जायचं. त्याच्यामुळं ते फोटोग्राफ्स आपल्याला अत्यंत चांगल्या स्थितीत बघायला मिळतात आजही. तर असा एकशे सत्त्याऐंशी वर्षाचा प्रयोग आता तो डिजिटल आणि मिररलेस कॅमेऱ्यापर्यंत येऊन ठेपलेला आहे. पण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यात काय होईल ते सांगता येत नाही. ती एक मोठी टांगती तलवार छायाचित्रकारावर आहे.
तर हा इतिहास खूप रंजक आहे. आणि म्हणजे मिनिएचर कॅमेरे, त्याच्यानंतर कलर फोटोग्राफी, मग डिजिटल फोटोग्राफी. आपल्याकडे एकोणीसशे सत्तर साली बेज ऑल्ड्रिन आणि नील आर्मस्ट्रॉंग यांनी चंद्रावर पहिलं जे पाऊल टाकलं त्याचंसुद्धा पहिलं डिजिटल फोटोग्राफ निघाला आणि त्याचा प्रसार व्हायला मात्र वेळ लागला. आपल्याकडं दोन हजार सालाच्या आसपास डिजिटल कॅमेरे आले. तर असा हा रंजक प्रवास आहे. पण स्ट्रीट फोटोग्राफी नावाचा एक जो प्रकार आहे त्याच्यामध्ये पॅरिसमधल्या रस्त्यांचं पूर्वीच्या आणि आत्ताच्या रस्त्यांचं डॉक्युमेंटेशन त्यांनी केलेलं आहे, ते सगळ्यांनाच पाहण्याजोगं आहे. म्हणजे त्या काळात कुठले विषय कसे हाताळले जायचे आणि आज तिथं काय परिस्थिती आहे, आज कसे विषय हाताळले जातात याचं डॉक्युमेंटेशन त्यांनी केलेलं आहे. आपल्याकडं मात्र तसं झालं नाही, त्याच्यामुळं खंत वाटते. आपल्या अनेक ऐतिहासिक वास्तू आणि अनेक ऐतिहासिक गोष्टी कालकुपीमध्ये बंद झाल्या, त्याचा आपल्याला अजूनही पत्ता नाही. मात्र हे डॉक्युमेंटेशन व्हायला पाहिजे हे जे म्हणणं आहे विजयसिंग होलम यांचं, हे अत्यंत खरं आहे. तसं डॉक्युमेंटेशन व्हायला पाहिजे. एनिवे, आज मनसूरभाईंनी फोटोग्राफीमध्ये काम करणाऱ्या लोकांची आठवण ठेवून इथं बोलवलं आणि आजचा फोटोग्राफी दिन साजरा होतो, याबद्दल मी त्यांचंही मनापासून आभार मानतो.
आज या ठिकाणी वृत्तपत्र छायाचित्रकार यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी आपले सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.